तर बाजारात मी गेली होती भाजी आणायला, तर मला तिथे दिसले आळूचे पानं. तर मग काय, मला बिलकुलही राहत नाही. जेव्हा आळूचे पाने मला दिसतात मी घेतेच घेते. माझ्या हसबंडलाही आवडतं खायला आणि मलाही आवडतं खूप. तर मी इथे काय केलं, पानांना मस्तपैकी स्वच्छ केलं आणि त्यांचे देठं वगैरे काढून मग त्यांना लाटण्याने इव्हनली रोल करून घेतलं. तर मग इथे मी लसूण निवडते, कारण की माझे लसूण निवडलेले नव्हते. अचानक प्लॅन झाला आमचा वड्या बनवायचा. <laughs> तर मिक्सरमध्ये मी टाकलं लसूण, मिरची, कोथिंबीर आणि जिरे. ह्याचं आपल्याला बारीकसा ठेचा करून घ्यायचा आहे. मग काय करायचं, ठेचा तयार झाल्यानंतर त्या बेसनामध्ये ओवा घालायचा, तीळ घालायचं, हिंग घालायचं, हळद घालायची, लाल तिखट टाकायची एकदम थोडीशी. आणि मग ह्याच्यामध्ये आपण बनवलेला जो ठेचा आहे तो घालून घ्यायचा, मीठ घालून, पाणी घालून आपल्याला हा मिक्सचर जो आहे तो मस्तपैकी मिक्स करून घ्यायचा आहे आणि पातळ बिलकुल करायचं नाही आहे. मग पातेल्यामध्ये काय करायचं, आपल्याला पाणी टाकून घ्यायचं आणि चाळणीला तेल लावून घ्यायचं, जेणेकरून आपले जे पानं आहेत ते चिटकणार नाही. तर तोपर्यंत मी काय केलं, पानांना एकावर एक ठेवून मिश्रण जे आहे आपण बनवलेलं ते लावून घेतलं आणि मस्तपैकी रोल बनवून घेतला. आणि मी काय केलं, सुरीने याला कापून घेतलं, कारण की जे माझे पानं होते ते मोठे होते. तर तुम्ही कसे बनवता आळूचे पानं, मला नक्कीच कमेंट करून सांगा, कारण की प्रत्येकजण वेगवेगळ्या पद्धतीने आळूची वड्या बनवतं. तर मी इथे काय करते, सगळे जे वड्या आहेत ते कापून घेते आणि तेलात फ्राय करायला घेते. मला ना आळूचे पानं जरा हे आवडतात, कुरकुरीत आवडतात, तर मला खूप आवडतं ते खायला. आणि हे इथे पाठी लागले होते, झालं की नाही, झालं की नाही. मी बोलले हो हो होतं आहे, जरा थांबा. मग फायनली मी ह्यांना दिलं एनी how. मग असा होता माझा आजचा दिवस. Thank you for watching. Bye.